नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. चला आता गॅस पेटून घेतला आहे, गॅसवर तवाही ठेवला आहे. आता तवा ठेवला म्हणजे आपल्याला काय बनवायचं आहे, चला मग पाहूया पुढं. एक टॅमॅटोचं काय बनवायचं. आता तो टॅमॅटो घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. चला मधी कट करून घेऊया आपण त्याला. आणि तव्यात आपण तेलही टाकून घेतलं आहे बरं का. आता हा टॅमॅटो आपल्याला तव्यात पालथा घालायचा आहे आणि झाकण ठेवायचे. मग असं तव्यात पालथा टॅमॅटो घालून तुम्ही ठेवला का हो कधी? पाहतं खरं पुढे काय होतं पाहूया आपण. टॅमॅटो आपले कसे झाल्यात. पुन्हा त्यांना पलटी मारून घ्यायची आणि पुन्हा झाकण ठेवायचे. एक टॅमॅटोची कमाल खरंच खूप भारी आहे बरं का ही. आणि ही एक टॅमॅटोची कमाल आहे ना, खाल्ले ना का असं वाटेल किती वेळा करून किती खाऊ, अशी ही एक टॅमॅटोची कमाल आहे. एवढी भारी लागते. आणि आता आपण पुन्हा पाहायचे बरं का आपलं ते एक टॅमॅटो. बघूया मावशी शिजले का काय. पुन्हा त्याला पलटी मारून घेऊ. अगदी छान झाले बरं का. आता आपल्याला त्या टॅमॅटोची साल काढायची आहे. चला आपण इथं पुढची प्रोसेस करूया. अर्धा कांदा चिरलेला बारीक कट करून घेतला आपण, तोही टाकूया. तेल जास्त तापलेलं आहे त्याच्यामुळं मी आधी जिरी मोहरी नाही टाकली. आता मी इथं मस्तपैकी जिरी मोहरी टाकते. जिरी मोहरी बी आपली अगदी छान तडतडली बघा. आणि आपला टॅमॅटो तिथं कडलाच ठेवायचा. ह्या 4 मिरच्या ह्यासुद्धा टाकल्यात आणि लसूण अगदी भरपूर सोलला ह्यो सुद्धा टाकून दिला बघा. तसाच टाकलाय बरं का. अगदी छान पद्धतीने आपल्याला लसूणही शिजून घ्यायचा आणि मिरच्याही छान झाल्या पाहिजे बघा, अशा परतून मस्तपैकी. अगदी थोडासा कच्चापणा गेला पाहिजे. चला त्याच्यावर झाकण ठेवूया.
आता तोपर्यंत आपण ह्या टोमॅटोची साल काढून घेऊया. आता तुम्ही ओळखलंच असेल काय करणार आहे. आता माझ्या नातवाने सांगितलं, आई शेजवान चटणी कर. आता ही खरंच सांगू का तुम्हाला, अगदी शेजवान चटणीच तयार होती, एवढी भारी लागती. अहो तुम्ही भाकरीसोबत खा, भातासोबत खा, भातासोबत तर एकच नंबर लागते. असं वाटतं किती खावा. माझा नातू कधी कालवण खात नाही जास्त, कधी मिरची खात नाही, पण त्याने अगदी आवडीने ही चटणी खाल्ली. बघा आता आपल्याला काय करायचं आहे पुढं. आता कलथा तर आपल्याला कलथ्याने नाही हे करायचं, आपल्याला घ्यायचं आहे तांब्या आणि तांब्याने पूर्ण ही मिरची बारीक करायची. अगदी लसूणसुद्धा हे करायचं आहे बरं का, आबडधोबड मिरच्या बी. आणि तांब्याची आणि तव्याची चव अगदी अप्रतिम लागते बघा. आणि तांब्या म्हणलं तर ही एक जुनी ओळख आहे, कारण की तांब्यानीच पहिली लोकं मिरची विरची खरडा करायचं म्हणलं कसा करायचा, अहो या तव्यात मिरच्या टाकायच्या आणि तांब्यानी बारीक करायच्या. आणि अजूनही करतोय. म्हणजे ह्या काही काही जुन्या काळ जुने म्हणतात ना, जुन्या आठवणी आहे ह्या आपल्याला नक्कीच म्हणजे वापरायला तर लागतात आणि त्या ताज्या बी होतात. अशा जुन्या आठवणी. इथं टाकली बिडकी मिरची, दुसरी कोणतंही तिखट टाकायचं नाही आहे आपल्याला. आणि मी टाकलेल्या मिरच्यासुद्धा तिखट नाही, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडासा मटण मसाला बस, याच्या विरहित काहीही टाकणार नाही. आणि थोडासा धना मसाला. आणि ही टाकली कोथिंबीर अगदी मुठभर. माऊ तुम्ही आजची चटणी तर पहा, ही एवढी छान लागती चटणी, अप्रतिम चटणी, शेजवान चटणी. एका टोमॅटोची ही शेजवान चटणी पाहता खरं कशी होती.
खूप सुंदर आहे मैत्रिणीनं. जर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझे हे व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा. बघा आजची ही चटणी बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटले, एवढी भारी झाली, अगदी कमाल. चला मग उद्या भेटूया, बाय.